मित्रांनो, जय जिजाऊ, सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. आपल्या या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, सुरुवातीलाच करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ पाहिल्यानंतर सबस्क्राईब करा, फॉलो करा. महत्त्वाच्या विषयावर चर्चा करत आहे, कारण महाराष्ट्रातल्या ज्वलंत विषयावर घोडेबाजार सुरू आहे आणि महाराष्ट्रातल्या घोडेबाजाराबद्दल आपण नाही चर्चा करायची तर कुणी चर्चा करायची? हा सगळा महत्त्वाचा विषय हा आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न मी या माध्यमातून करत आहे. खरं तर फेसबुक असेल, यूट्यूब असेल किंवा इन्स्टा असेल, सगळ्या सोशल मीडियाच्या सगळ्या माध्यमांवर एक गोष्ट सुरू आहे आणि लाईव्हच्या माध्यमातून ह्या सगळ्या घटना मी मांडत असताना, बोलत असताना मी काही गोष्टी पाहत होतो की राजकीय शीतयुद्ध सुरू आहे, एक्झिट पोलच्या नावाखाली घोडे बाजार सुरू आहे आणि अपक्षांना देण्यात येणारी किंमत किंवा अपक्षांपुढं जाऊन करावी लागणारी लाचारी हा महाराष्ट्राचा नवीन राजकीय केंद्रबिंदू ठरतो की काय? आणि माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये मग तो घोडेबाजार असेल किंवा परत एकदा सुरत मार्गे गुवाहाटीचा प्रवास असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर बारकाईनं जर पाहायच्या म्हणलं तर ह्या सगळ्या गोष्टी आज महाराष्ट्रासाठी परत एकदा महाराष्ट्राचा राजकीय घोडेबाजार शुद्ध पद्धतीनं होणार आहे हे आता विसरून चालणार नाही. पण मी आता एक्झिट पोलचे अंदाज पाहत होतो, 180 पर्यंत युती सरकारला म्हणजे बहुमत मिळणार. कोणी ठरवलं हे सगळं? हे सगळं ईव्हीएमच्या जोरावर, ईव्हीएमच्या जीवावर जर हे सगळं होत असेल तर मात्र फार डेंजर आहे. कारण मला माहिती आहे बोगस मतदान झालेलं आहे, त्याच पद्धतीनं बोगस मतदान करण्यासाठी विशेष यंत्रणा काम करते आहे, त्याच पद्धतीनं ईव्हीएम मध्ये घोटाळा त्या ठिकाणी करणारी यंत्रणा सुद्धा जर कार्यरत असेल आणि ज्या लोकांनी प्रत्यक्ष मतदान त्या ठिकाणी टाकलंय त्यांच्या मताशी जर प्रतारणा होणार असेल तर परत एकदा घोडेबाजार नक्की होणार आहे. पण त्या मतदारांचं काय? प्रामाणिकपणे मतदान केलेल्या लोकांचं काय? त्यांची काय चूक आहे?
छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विचारांनी राज्यकारभार सगळ्यांनी केला पाहिजे. स्टँड विचारांचं त्या मजबूतीनं ठेवलं पाहिजे. परंतु आज कुठलीही गोष्ट स्टँड नसल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी समजता येत नाहीत. याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी बाब काहीही असू शकत नाही, कारण कुणाचंही फिक्स नाही, कोणीही बोलू शकत नाही, मांडू शकत नाही, सांगू शकत नाही आणि कुणीही त्या पद्धतीनं आज त्या विषयावर बोलण्याची हिंमत करू शकत नाही. याच्यापेक्षा दुर्दैवी बाब काय? आणि मला ह्या सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत की महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या 2.5 वर्षामध्ये झालेला घोडेबाजार, महाराष्ट्राच्या समाजकारण आणि राजकारणामध्ये मागच्या 2.5 वर्षामध्ये झालेला घोडेबाजार हा महाराष्ट्राची खरं तर संवैधानिक मूल्य हे पायदळी तुडवणार आहे. असंवैधानिक सरकार होतं, पण महाविकास आघाडीचे लोक सुद्धा तितकेच चांगले होते की नाही हा सुद्धा संशोधनाचा विषय. दुसऱ्यांना गृहीत धरलं नाही. आज जी परतफेड महाविकास आघाडींना जो महाराष्ट्रात कदाचित माझा त्या एक्झिट पोलवर विश्वास नाही, पण महाविकास आघाडीला एक्झिट पोलमधून जबरदस्त दणका बसणार आहे. याचं एकमेव जर गणित काय असेल, मला त्या मुद्द्यावर चर्चा करायची म्हणून मी आपल्या समोर आलोय. ते गणित आहे काँग्रेसचा ओव्हर कॉन्फिडन्स. उद्धव ठाकरेंना असं वाटतं त्यांच्या शिवसेनेला की सगळं आम्हाला गृहीत धरलं जातं आणि आमच्या बाजूने एक जी लाट आहे त्याचा आम्हाला फायदा होणार. पण तुम्ही सोबतच्यांना जर किंमतच नाही दिली तर फायदा कुणामुळे होणार आहे तुम्हाला? तुमच्या कार्यकर्त्यामुळे फायदा होईल अशी तीळ मात्र ही शक्यता नाही. राहिला शरद पवारांचा विषय. पवारांचं राजकारण आजपर्यंत महाराष्ट्राला सगळ्या माहिती आहे. त्यांच्यावर प्रेम करणारे लोक आहेत, तसं विरोधी पक्ष सुद्धा त्यांच्यावर टीका करणारा सुद्धा आहे. मी मधली बाजू याच्यासाठी चर्चा करेन की किती लोकांना त्यांनी हातभार देऊन उभं केलं. उलट विचारांच्या मोठ्या छोट्या ज्या काही संघटना असतील त्या संघटनेला जर बळ दिलं असतं तर कदाचित त्यांच्या बाजूनं अजून खंबीरपणे लोक उभे राहिले असते. आज शक्यता कितीही काहीही करू द्या, ज्या पद्धतीची विचारांची ताकद, मी विचारांची म्हणतोय लक्षात घ्या, ज्या पद्धतीची विचारांची ताकद भाजप आणि त्यांच्या दोन पक्षाच्या पाठीमाग आहे, भले ती विचारांची ताकद प्रतिगामी असू द्या, पण RSS नावाचं एक फार मोठं पाठबळ, संख्याबळ भाजपसोबत आहे. पण त्यांची इच्छा असो किंवा नसो, त्यांना शिंदे गटाचा किंवा अजित पवार गटांचा प्रचार करावा लागतो. सगळी RSSनी शिंदे गटाची आणि अजित पवार गटाची यंत्रणा ताब्यात घेतलेली आहे, विसरून चालणार नाही. मी त्या सगळ्या यंत्रणा जवळून पाहतोय. आम्ही अशा हेडक्वार्टरमध्ये राहतोय की जिथं त्यांचं प्रचंड प्राबल्य आहे, कारण त्यांना राजकारण कसं करायचं माहिती आहे. महाविकास आघाडीचे नेते मात्र सरंजाम आहेत, प्रस्थापित आहेत, घराणेशाहीतले आहेत, त्यांना इतरांची किंमत नाही. तीच हवा उद्धव ठाकरेंना लागलेली आहे, हे नाकारता येणार नाही. भले सगळे नेते जरी चांगले असतील, महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून विचार करणारे असतील, तर वास्तव हे स्वीकारलं पाहिजे की विधानसभेच्या exit poll हा भलेही म्हणजे दीड दमडीच्या त्या संस्थांनी किंवा कोणी काढलेला असेल, काही मीडियानी काढलाय, काही इतर लोकांनी काढलाय, चाणक्य हे ते जे काही स्वतःचा प्रमोशन आणि प्रोपोगंडा तयार करतात, तो कसा करतात, काय करतात हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण त्या सगळ्या सर्वेमधून खरा खोटा ह्या परवाच्या दिवशी बरोबर सत्य निकाल महाराष्ट्रासमोर येणारच आहे. पण या निकालाच्या आडून सध्या ते आज आणि उद्या घोडे बाजाराचं राजकारण सुरू आहे आणि सत्ताधाऱ्यांचा बॅकबोन म्हणून अदानीच्या पाठीमागं जो काही पाचर त्या ठिकाणी आता चौकशीची परदेशातून लागलेली आहे, अटक वॉरंट जारी झालेला आहे, गुन्हा दाखल तिथं आहे आणि $250 मिलियन फक्त लाच अदानीनं देऊ केली होती. त्याची जर तुम्ही आकडेवारी काढली तर तुमचं डोकं काम नाही करणार. मग किती हजार लाख कोटी मिलियन डॉलरमध्ये किंवा ट्रिलियनमध्ये असतील कदाचित नफा ह्यांना पुढच्या 10-20-30 वर्षामध्ये होणार होता. आता त्या माणसाच्या मागं सुद्धा भुंगा लागला असल्यामुळं कदाचित अजून चार पैसे देऊन देशातली सत्ता आता महाराष्ट्राच्या सत्ताधाऱ्यांच्या पाठीशी लावली जाईल. EVM मग किस झाड की पत्ती है हे सुद्धा तितकंच मान्य करावं लागेल किंवा मान्य करून घ्यावं लागेल. मित्रांनो, मला ह्या सगळ्या गोष्टीबद्दल का चर्चा करायची? महाविकास आघाडीचा ओव्हर कॉन्फिडन्स नडला हा एक मुद्दा मला आपल्यासोबत बिलकुल चर्चा करायची. दुसरी, काँग्रेस दुसऱ्याला किंमत द्यायला तयार नाही आणि देतही नाही. हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. हा दुसरा मुद्दा आहे आपल्याला चर्चा करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरा मुद्दा, तीन पक्ष सोडून चौथ्याला ते सोबत तर घ्यायचं सोडा, त्यांना विश्वासात सुद्धा घेत नाही. म्हणून महाराष्ट्रात महाविकास आघाडीची पिछेहाट होताना दिसते असं माझं ठाम मत आहे. सत्तेवर आले अति आनंद आहे, छान आहे, पण त्यांना दुसऱ्याच्या मदतीशिवाय काय होणार नाही हेही तितकंच त्या ठिकाणी मान्य करावं लागेल. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओ, ज्या मोठ्या व्हिडिओ असतात तुम्ही पहा, मी गेल्या 15 दिवसापूर्वीच किंवा 15 दिवसापासून सांगतोय की मतदान घासून होईल की नाही माहीत नाही, परंतु आमदार निवडून मात्र घासून त्या ठिकाणी निकाल लागणार आहेत. घासून निकाल लागल्यानंतर बऱ्याच ठिकाणी घासून आग निघेल आणि काही ठिकाणी घासून म्हणजे चमडी झिजेल, इथपर्यंत वातावरण गरम असेल. कारण तिथं काही शेकडो मतांनीच काही लोक निवडून येतील. जसं मुंबईत खासदार वगैरे निवडून आले आणि त्यांच्यावर अविश्वास दाखवला, काही जणांना जाहीर केला आणि तिसराच उमेदवार निवडून आला, त्याच पद्धतीचं. म्हणून ह्या मुद्द्यावर चर्चा करत असताना ह्यांच्यातला लूज फॉल्स सांगणं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला गरजेचं वाटतं, म्हणून मी आपल्या समोर आलोय. परत एकदा सर्वांना नमस्कार. फक्त विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका. शेवटी चर्चा झाली पाहिजे. जर महायुती सत्तेत येणार असेल तर ते कशामुळे येणार आहे त्याच्यावर अगोदर बोलूया, कारण हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. लाडकी बहीण योजना असेल किंवा धार्मिक ध्रुवीकरण असेल, विकासाच्या मुद्द्याकडे 100% केलेली दुर्लक्ष असेल किंवा साईड ट्रॅक करून धार्मिक मुद्द्यांना, जातीय मुद्द्यांना आणि कसे विरोधक नालायक आहेत, अक्षम आहेत, आणि मग ज्या काही योजना होत्या भल्या त्या फसव्या असतील किंवा काय असतील, पण ह्या सगळ्या एका नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत. आणि ही गोष्ट खरी आहे, एक हरे आहे आणि दुसरा नारे आहे. महायुती हरे असेल तर महाविकास आघाडी नारे आहे. त्याच्यामुळे ह्यांच्याविषयी चांगलं वाईट काही असायचं काही गरज नाही. जसं जुनी म्हण आहे, दगडापेक्षा विटकर मऊ. जर महायुती दगड असेल, खरीच गोष्ट आहे लोबे साहेब, जर महायुती दगड असेल तर महाविकास आघाडी विटकर आहे, याच्यापेक्षा दुसरं काहीही असू शकणार नाही. मग आता हे सत्तेत काय ह्यांना एवढं काय असं पाठबळ मिळालं?
जी काही गद्दारी झाली आहे, जी काही बंडखोरी झाली आहे, त्याच्यामध्ये ती बंडखोरी आणि गद्दारी लोकांमध्ये मांडायला विरोधक 100% अयशस्वी ठरलेले आहेत, हे विसरून चालणार नाही. कारण छोट्याशा सांधीतून सुद्धा विकासाचं गणित त्या ठिकाणी साध्य केलं जातं, परंतु एवढा मोठा सरकार फोडण्याचा आणि सरकार म्हणजे वेगळ्या पद्धतीनं हे करण्याचा गेम झालेला असताना सुद्धा आज ह्या सगळ्या गोष्टी त्या पद्धतीनं मांडल्या गेलेल्या नाहीत, मांडू शकलेले नाहीत. आणि या सगळ्या गोष्टी आज महाराष्ट्रासमोर तेवढ्या ताकदीनं त्या ठिकाणी सांगण्याची हिंमत विरोधकांमध्ये झालेली नाही. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण म्हणून महाराष्ट्रातल्या महिलांना शुद्ध वेड्यात काढलं, पण तीच लाडकी बहीण मागच्या 5 ते 10 वर्षामध्ये महागाईनं, पोरांच्या बेरोजगारीनं किंवा नवऱ्याचे हातातली कामं गेली, नोटबंदी आली किंवा कोरोना आला, उद्ध्वस्त झाला परिवार, रडत होती ती 5-10 वर्ष, पण तिनं 1500 रुपयाच्या 3 नोटा बघितल्या, रडूच विसरली. इथं फसवणूक करण्यामध्ये महायुतीचं सरकार सत्ताधारी यशस्वी झाले, वेड्यात काढलं. अहो, स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत कधीच साधं पेट्रोल प्रति लिटर 120 रुपये गेलं नव्हतं, ह्यांनी करून दाखवलं, तरी लोकांनी ह्यांना मतदान केलं. ह्याच्यापेक्षा दुर्दैवी काय असू शकतं? आता 5 वर्ष बोंबलत बसायचं, दुसरं काहीच नाही. सरकार कसं वाईट असेल किंवा काय असेल याच्यावर चर्चा आपण परवा करणारच आहोत. पण सत्ताधाऱ्यांनी हे सगळी उणीव दाखवू दिली का नाही, गुरफुटून टाकलं. त्यांच्याकडं ब्रेन आहे, ब्रेन सगळ्यांकडेच असतो, हे फक्त टोळ धाड आहे आणि ते सांघिक धाड आहे. त्यांच्याकडं त्यांना माहिती आहे की हिप्नोटाईज नेत्यांना विरोधी पक्षातल्या किंवा महाराष्ट्राला कसं करायचं, दिशाभूल कशी. आणि जो मीडिया नावाचा एक चौथा स्तंभ आहे त्याच्यातून त्यांच्याच गोष्टी प्लांट केल्या झाल्या आणि जाहिरातीचा इतका मारा केला त्यांनी, खोटंच खोटं पण किती मोठं सांगण्यामध्ये ते यशस्वी झाले आणि तिथंच महाविकास आघाडीचा गेम झाला असं मी स्पष्ट सांगेल. भले महाविकास आघाडी सत्तेत आली तरी माझी भाषा हीच राहील. त्याची 2 कारणं आहेत. ही लोक फार हुशार आहेत किंवा चांगले आहेत, यांना दुसऱ्यांचं काही देणं घेणं नाही, हे तितकंच सत्य आहे, हे मला या माध्यमातून सांगायचं होतं. मी ज्या 3 मुद्द्याबद्दल चर्चा करायची होती मला, मी तीन मुद्दे थोडे विस्तृत आणि फास्ट सांगण्याचा प्रयत्न केला. पहिला मुद्दा, महाविकास आघाडीमध्ये दुसऱ्यांना किंमत नाही हे मी बोलण्याचा प्रयत्न केला होता. त्याचं कारण असं आहे, परंतु जर माझं काय राहिलं तर तुम्ही कमेंट करून जर सांगितलं तर आपण कमेंटवर सुद्धा चर्चा करू, कारण चर्चा झाली पाहिजे मित्रांनो. चर्चा नाही झाली तर काही होऊ शकणार नाही. जसं लोबी साहेब सांगतात की दगड आणि वीट हे सारखेच आहेत, दोन्हीही मारली तरी इजाच होणार आहे, पण दगडापेक्षा वीट मऊ असते हे तितकंच वास्तव आहे. पण आम्हाला दगड पण नकोय आणि वीट पण नकोय असं काही लोक म्हणणारे आहेत. त्याच्या अगोदर मला सांगायचंय, महाविकास आघाडीमध्ये जो काही अहमपणा काँग्रेसचा जो आहे, म्हणजे त्यांनी जो काही आम्हीच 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 आणि दुसऱ्याला किंमत नाही आणि त्यांचे विरोधक त्यांचेच आहेत, त्यांना बाहेरच्या विरोधकांची गरज नाही, त्याच्यामुळं त्यांना महाविकास आघाडीला तेवढी ताकद मिळालेली नाही. आणि त्यांना असं वाटतं महाविकास आघाडीच्या नेत्यांना की भाजप विरोधी लाट आहे म्हणजे सगळे ह्यांच्याच बाजून आहेत, जसं पुरोगामी विचारधारा म्हणून सगळे काँग्रेसच्याच मागे पळतील किंवा ह्या महाविकास आघाडीच्या मागे पळतील, परंतु पुरोगामी विचाराचं सगळे नुकसान ह्याच लोकांनी केलंय, हेही विसरून चालणार नाही. तसंच दुसऱ्या तीन पक्ष सोडून चौथ्याला सोबत घ्यायचं नाही, त्यांना किंमत द्यायची नाही आणि विश्वासात सुद्धा घ्यायचं नाही, हा सगळ्यात मोठी चूक महाविकास आघाडीनं केली आणि तुम्हाला ते काही दिवसामध्ये दिसेल. विश्वासघात आता सोलापूरमध्ये जो काही केला म्हणतात विश्वासघात सुशील कुमार शिंदे आणि प्रणिती शिंदेने ठाकरे यांच्या सेनेसोबत ऐनवेळी अपक्षाला पाठिंबा, याचा अर्थ काँग्रेसवाले काहीही करू शकतात, हे मी या माध्यमातून उदाहरणासह सांगितलं. दुसरं, uddhav thackeray असतील किंवा हे असतील, ह्यांच्यासोबत जे युतीमध्ये होते, संभाजी ब्रिगेड असेल किंवा अजून काही, वंचित सुद्धा होतं, का ती अचानक बाजूला गेले, त्याचं कारण काय हा शोधण्याचा कुणी प्रयत्न केला का? मी त्या खोलात पण चर्चा करणार नाही, पण विश्वास देणं पण फार महत्वाचं असतं आणि विश्वासघात करण्यामध्ये हे लोक दुसऱ्याला पुढे करून बरोबर त्यांना साईडला जाण्यासाठी प्रयत्नवादी असतील किंवा तसे असतील तर मग सगळ्यांना सगळं कळतं. आणि म्हणून ह्यांचा जो म्हणजे फक्त फुगा आहे सहानुभूतीचा, अडचणीच्या काळात लोकांनी त्यांना मदत करून सुद्धा शिवसेना किंवा उद्धव ठाकरेंनी लोकांना किंमत दिली नाही, गृहीत धरलं नाही, हेही तितकंच सत्य आहे. परंतु लोकांचं त्यांच्यावर प्रेम आहे, निर्विवाद आहे, त्याबद्दल नो डाऊट. शरद पवारांची तीच परिस्थिती. आज किती लोकांना ह्यांनी मदत करणं अपेक्षित होतं, अजिबात करण्यात आलेली नाही. आणि या सगळ्या गोष्टी महायुतीच्या लोकांनी, सत्ताधारी लोकांनी बरोबर हेरलेल्या आहेत. त्यांनी इतर जेवढे आहेत त्यांना जास्तीत जास्त किंमत सोबत असणाऱ्यांना देण्याचा प्रयत्न केला, पण दुसऱ्या बाजूला किंमत देत असताना त्याच ताकदीनं त्यांनी सरकार सुद्धा आपल्या बाजूनच कसं राहील यासाठी प्रयत्न केला. बघा, बंडखोरीचा जी काही शिवसेना फोडली गेली, राष्ट्रवादी फोडली गेली, याचा जर प्रचंड भावनिक मुद्दा केला असता आणि करू शकले असते कदाचित मला वाटतं, परंतु त्यांनी ते केलं नाही. महाविकास आघाडीने दोन पक्ष फुटल्यानंतर काँग्रेसचे सुद्धा आमदार फुटलेले ते दाखवत नाहीत, ऐनवेळी बरेच जण गेले सुद्धा. तर ते जे पक्ष, ते जे भावनिकपणा करण्याचं होतं त्याच्यामध्ये अयशस्वी झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं महाविकास आघाडीचं जर ड्रॉबॅक अजून कुठं झाला असेल तर ताकदीचे विरोधी पक्ष म्हणून हे कधीच दिसलेले नाहीत. कारण सत्ताधारी कधी ह्यांच्या मागे ईडी लावेल, कधी चौकशा लावेल, कधी भुंगे लावेल, ह्या भीतीनं ह्यांची लोक बोलतच नाहीत. भ्रष्टाचारच एवढा केलाय, पैसेच एवढे खाल्लेत, मग ते ईडी माग लागणारच किंवा लावली जाणार. आज मुंबई ह्यांना ताब्यात घ्यायची, मुंबई गिळायची साधी गोष्ट नाही. 30-35 आमदारांना तिथून सगळ्या पक्षांनी ताणून जी काही ताकद लावली ही म्हणजे त्याचं तुम्ही चर्चा सुद्धा करू शकणार नाही. या सगळ्या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. मग आता ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी असतील किंवा महाविकास आघाडीच्या विरोधात महायुतीचं जे काही प्लॅनिंग असेल, आज मी जे सुरुवातीला म्हटलं मगाशी सुद्धा आता सुद्धा लाडकी बहीण 4-4.5 कोटी महिलांना, मी म्हणतो 4 कोटीमधल्या 3 कोटींनी जरी म्हटलं मतदान केलं तरी ते मतदान 7,500 रुपये दिले हो अगोदरच. म्हणजे मतदानाला पैसे वाटप करायची गरज नाही, असेही पैसे वाटताना हे लॉटरीच खेळतात. सत्तेत असून सुद्धा प्रत्येक आमदाराला किंवा त्यांच्या उमेदवाराला पैसेच वाटावे लागलेत, हे विसरून चालणार नाही. हे महाराष्ट्रात आणि तुमच्या माझ्या सगळ्या मतदारसंघात घडलंय आणि लोकांनी पण पैसे घेतलेत. आता मतदान कोणाला केलं, काय झालं, आता म्हणजे महाविकास आघाडीचे सुद्धा म्हणजे जे उमेदवार होते त्यांनी आता निवडून आलो म्हणून बॅनर लावायला सुरुवात केली. म्हणजे त्यांचे जे अंधभक्त असतात चेले चपाटे त्यांनी, म्हणजे हा कॉन्फिडन्स येतो कुठून? आणि मग हे जे पोल सांगतात त्याचं काय, म्हणजे 140 पर्यंत महायुती होती कालच्या एक्झिट पोलला, आज डायरेक्ट 170 180 पर्यंत जर पाठवली गेली असेल, याचा अर्थ प्लॅनिंग तगडं झालेलं आहे. शेवटी लोकांनीच लोकांमधून त्या ठिकाणी सर्वे केलाय, ते काय जनावरांचा सर्वे झालेला नाही. तो 100% चुकीचा जरी असला तरी निकालातून तो महाराष्ट्रासमोर येणारच आहे, पण त्याची किंमत लोकांना आता पुढच्या 5 वर्षामध्ये भोगावी लागेल. याच्याबद्दल Santosh Shinde चर्चा करतात. कारणच तसं आहे. त्याची दोन कारणं फार महत्वाची आहेत. महागाईबद्दल कुणीच बोललं नाही, बेरोजगारीबद्दल कुणीच बोललं नाही, नवीन उद्योगाबद्दल कुणीच बोललं नाही. आज काय आहे देशाचा, आपल्या महाराष्ट्राचा GDPचा किंवा इतर सगळ्यांचा रेट फार वाईट गोष्ट आहे, फार प्रचंड वाईट गोष्ट आहे, पण त्याच्यावर चर्चा होत नाही, चर्चा केली जात नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आणि हे अपयश आहे इथल्या सत्ताधाऱ्यांचं.
फक्त भोलतापांना बळी पाडून भाडे के जो बुलडोजर पे बैठे किराए के टट्टू, दम है तो बढ आगे, अशी परिस्थिती आहे. माझं तर या माध्यमातून सांगणे अंधभक्तांना, संपलं तुमचं काम. अंधभक्तांनो, आता लागा कामाला तुमच्या तुमच्या, बघा कुटुंबाचं ह्याचं त्याचं. सरकार येण्यासाठी मागच्या 6 महिने, वर्षभर, 5 वर्ष 40 पैशावर जगत होते तुम्ही. आता स्वतःकडे लक्ष द्या. निकाल कोणाचा लागेल, काय लागेल याच्यापेक्षा तुम्ही नीट जगू शकता का बघा. कारण अंधभक्तांमध्ये सर्वात जास्त वैफल्यग्रस्त अवस्था आलेली आहे आणि अंधभक्तांच्या हव्यासापोटी नेते सुद्धा तेवढेच हपापून गेलेले आहेत, हे वेगळं सांगायची गरज नाही. पण तुमची माझी काय जबाबदारी आहे म्हणून मी चर्चा करतोय. हे सगळं मी सांगतोय हे सगळ्यांना माहिती आहे. पण सगळ्यांनी पैसे घेऊन मतदान केलेलं असेल किंवा पैशासाठी धडपड केलेली असेल, त्यांनीच लोकशाहीला गुलाम करण्याचं काम केलंय. त्याच्यामुळं लोकशाहीबद्दल बोलायची गरज नाही. राजकारणातला पाठीतला वार हा आपल्याच लोकांनी जर केला असेल तर काय, म्हणजे शुद्ध भ्याड हल्ले हे मतदानाच्या रूपाने करण्याचा सुद्धा प्रयत्न जर आमच्याच मतदारांनी केला असेल, आरक्षणाचं चळवळ असेल किंवा आरक्षणाचं काय असेल, याच्यात काहीच नाही. परत एकदा निवडणुका संपल्या, मला एवढंच सांगायचंय, मी त्याच्यामुळे आपल्या समोर आलो. चला, बाद झालं हे सगळं राजकारण. परत 4.5 वर्ष महाराष्ट्राचं प्रबोधन करण्यासाठी आपण काम करूया. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एक है तो सेफ हैचा नारा देऊया. सगळ्या जाती धर्माची लोक पहिल्यापासून आणि इथून पुढेही एकच असतील. कुणी येऊन सांगायची इथं गरज नाही. ह्यांना जातीत आणि धर्मात ध्रुवीकरण करायचे म्हणून विष कालवण्याचं काम करण्यासाठी हे बटेंगे तो कटेंगेचे फालतू मुद्दे आणतात आणि दिशाभूल करतात. ते यशस्वी होतात, आम्ही मात्र गाफील राहतो. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. कारण गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो पेटून उठत नाही. आमचा बहुजन समाज हा झोपलेला आहे. आमचा बहुजन समाज येड्याचं सोंग घेऊन बसलेला आहे. आता निवडणुकीत फिरत असताना आमचा बहुजन समाज पाहिला, कोण बंडल घेऊन दारात येतोय आणि कोण लवकर खिशात हात घालून पैसे काढतोय याच्यासाठी वाट बघणारा असेल तर धन्य ते माता पिता की ज्यांनी ही असे पैशाकडे लक्ष ठेवून विकासाला लात मारणारे सुपुत्र जन्माला घातलेत आणि त्यांच्यामुळे महाराष्ट्राचं काय होईल हा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. म्हणून मी आपल्या समोर आलोय. आपला तर जन्म प्रबोधनासाठी झालाय. आपल्याला काय राजकारण तेवढ्या ताकदीचं बिलकुल करायचं नाही, पडायचंही नाही. पण आपल्याला राजकारणामध्ये काम करायचे हाच फक्त एक निर्विवाद सत्य आहे. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या प्रबोधनाचे आपण 4.5 वर्ष घासायचं आणि 6 महिन्यात हे वाट लावून टाकणार, परत पुढचे 4.5 वर्ष प्रबोधनच करायचं आणि लोक सोयीनं आपल्याकडे येणार, लोक सोयीनं निघून जाणार. हे जर चालत राहणार तर महाराष्ट्राचं काय होणार? फक्त हे याचा विचार करणं गरजेचं आहे. स्वार्थी, पळपुटे आणि गद्दार लोक चळवळीत येऊन मोठे होतात, नाव कमवतात आणि नंतर त्याच विचारधारेला सोडून दुसऱ्याच्या कळपात जातात. हे शुद्ध हलकट लोक समाजातून खरं तर बहिष्कृत केले पाहिजेत, पण बहिष्कृत असं मी म्हणणार नाही, कारण हे त्या इतके वाईट आणि इतके घाण असतात, त्या म्हणजे घाण कांद्यासारखे, एक घाण कांदा सगळ्यांना नासून टाकतो, तेच वास्तव आहे. घाण लोकांपासून सुद्धा लांब राहिलं पाहिजे, एवढंच माझं अपेक्षा आहे. धन्यवाद. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करावं, फॉलो करावं, सबस्क्राईब करावं, कनेक्ट राहावं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.